आषाढी एकादशी निमित्त मोफत आरोग्य तपासणी व सल्ला शिबिर. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर, रवीनगर, कौठा, नांदेड, श्री समर्थ clinic, Shri Shambhu medical corner, dynamic fitness centre व श्री साई डायबेटीस सेंटर नांदेड यांच्या संयुक्त विद्यमानाने विठ्ठल रुक्मिणी मंदिर, कौठा, रवीनगर, नांदेड या ठिकाणी आषाढी एकादशी निमित्त भव्य आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरात मध्ये या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी हजारो भाविक भक्तांनी या शिबिराचा लाभ घेतला. यावेळी विठ्ठल रुक्मिणी मंदिर संस्थांच्या वतीने सर्व भावी भक्तांना महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये तज्ज्ञ डॉक्टर शिवाजी शिंदे, डॉक्टर शिवदास ढगे, डॉक्टर सुचिता महेंद्रकर ढगे, डॉक्टर जयश्री बोडके आढाव यांनी यावेळी बीपी, शुगर, थायरॉइड तपासणी, उपचार, बालरोग तपासणी, शुगर, मधुमेह रोग तपासणी, मासिक पाळी, महिलांची सर्व प्रकारची आरोग्य तपासणी व इतर सर्व शारीरिक तपासण्या अल्प दरात करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली होती. या शिबिराचे आयोजक डॉक्टर शिवदास ढगे यांच्या मार्गदर्शनाखाली भव्यप्रमाणे आयोजन करण्यात आले होते.
नमस्कार, मी doctor Shivdas Dhage, Shri Samarth clinic, madam Jayashree Adhav madam, Sai diabetes clinic, opposite Ayurvedic medical college, Nanded. आम्ही दरवर्षी आषाढी एकादशी निमित्त विविध मंदिरामध्ये शिबिर घेत असतो.
सर्व भाई भक्तांना विनंती आहे
आरोग्य शिबिरामध्ये बीपी, वजन, उंची, बी एम I, sugar आणि इतर शारीरिक तपासणी करण्यात येत आहे आणि आम्हाला याचा खूप अत्यंत लाभ मिळतो.
की लाईनमध्ये राहा. त्या ठिकाणी पोलीस कर्मचाऱ्यांना विनंती आहे
बरेच डॉक्टर पंढरपूरला व पायवारीला जाऊन तिथे सेवा देतात, परंतु आमच्याने जाणं होत नसल्यामुळे येथील भक्तांना आम्ही स- सर्व सुविधा, सर्व आरोग्य तपासणी मोफत करून देत आहोत.
की लाईनमध्ये व्यवस्थित दर्शन व्हायला पाहिजे. त्या ठिकाणी ताबडतोब मंदिरातून बाहेर आणि या भाई भक्त जे प्रसाद घेत आहेत त्यांनी निदान कर्मचाऱ्याला की प्लेट टपमध्ये टाकून सहकार्य करायला
त्याच्याबद्दल आम्ही मंदिर प्रशासनाचे व जनतेचे व पत्रकार बंधूचे आभारी आहोत. आम्हाला प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. धन्यवाद.
आपल्या क्लिनिकच्या वतीने वर्षभरात देखील आपण अ, रुग्णांची मोफत अशी तपासणी करता.
मंदिर परिसरामध्ये स्वच्छता ठेवावी.
कोणत्या कालावधीमध्ये?
आणि कोणत्या इव्हेंटला करता?
अ, विविध सणाच्या दिवशी आम्ही अ, भक्तजनांना तिथे एकत्र येतात, त्याच्यामुळे आम्ही त्या दिवशी सगळ्यांनाच अ, तपासणं योग्य होतं. आणि त्याच्यानंतर बऱ्याच जणांना बीपी, शुगर व इतर आजार असतात, ते परंतु बिझी असल्यामुळे स्वतःची तपासणी करून घेत नाहीत, मंदिरात येतात. त्यानिमित्तानं आम्ही त्यांची बीपी, शुगर तपासून त्यांना डायग्नोसिस करून देतो व पुढील तपासणीसाठी त्याच्या इच्छेनुसार त्यांना जे- त्यांच्या त्यांच्या डॉक्टरकडे तपासणीसाठी व व पुढील उपचारासाठी पाठवतो.
रुग्णांनी आपल्या आरोग्याची कशा प्रकारे काळजी घेतली पाहिजे, एक डॉक्टर म्हणून काय सल्ला द्याल?
रुग्णांनी स्वतःहून मास्क वापरायला पाहिजे व बाहेरून आल्यावर हात धुवायला पाहिजे, हातपाय धुवायला पाहिजे, शौचावरून जाऊन आल्यावर हातपाय धुवायला पाहिजे, जेवणापूर्वी हात धुवायला पाहिजे व सुरक्षित अंतर सगळ्यांनी ठेवलं पाहिजे व काही जर आजाराची लक्षणं असल्यास त्वरित आपल्या डॉक्टरांजवळ जाऊन तपासणी करून शंकेचं निरसन करून घ्यावे.
आषाढी एकादशी निमित्त आपल्या वतीने जे आरोग्य तपासणी व सल्ला शिबिर आहे, अ, कसा रुग्णांचा काय प्रतिसाद आहे, कसा प्रतिसाद आहे?
रुग्णाचा प्रचंड प्रतिसाद आहे. आता सुरुवात झालेली आहे, खूप रुग्ण येत आहेत. त्यांना बऱ्याच जणांना माहिती नसतं व बऱ्याच जणांना मा- आजार असला तरी ते रेग्युलर डॉक्टरकडे जायला घाबरतात. त्याच्यामुळे मंदिरामध्ये आपला माणूस आपला डॉक्टर म्हणून आम्ही त्यांची सेवा करून पुण्य मिळवतो, हे माझं कर्तव्य आहे. आ- माझ्या क्लिनिकचं नाव आहे श्री समर्थ क्लिनिक, जुना कवठा नरसिंह मंदिर, एस बी आय बँकेसमोर आहे. मी फक्त शंभर रुपये बी पी, शुगर व इतर शारीरिक तपासणी सर्व रुग्णांची सर्व दिवशी मी तपासणी करत आहे. जनसेवा हीच ईश्वर सेवा मानून मी रुग्णाची सेवा देत आहे.
आज आषाढी एकादशीचा दिवस, वारकऱ्यांसाठी पर्वणी. महाराष्ट्रामधलं मुख्य दैवत पंढरपूर इथं इतक्या मोठ्या प्रमाणावर आज सगळे जमलेले आहेत आणि ज्या ज्या ठिकाणी विठ्ठलाचं अधिष्ठान आहे त्या त्या मंदिरामध्ये सुद्धा खूप गर्दी आहे. या प्रसंगाचं औचित्य साधून अनेक समाज उपयोगी उपक्रम सुद्धा सगळीकडे राबवले जातात, ज्याच्यामध्ये अन्नदान आहे, काही ठिकाणी ज्ञानदान आहे, कीर्तन प्रवचनातून सगळ्या समाजाला समाजाचं प्रबोधन करून त्यांना खरा मुक्तीचा आनंदाचा मार्ग देण्यासाठी अनेक प्रयत्न होत आहेत. आमच्या वाट्याला डॉक्टर म्हणून जो कर्मयोग आहे आणि या सध्याच्या कलियुगाच्या काळामध्ये कर्मयोगाचं महत्त्व एवढं आहे की त्यातूनही तुम्हाला तीच प्रतीती किंवा अनुभव येतो जो ईश्वर प्राप्तीचा आनंद एखाद्या योग्याला येईल, अशा प्रकारच्या कर्मयोगात तुम्ही आम्ही राहत असल्यामुळं या कर्मयोगाचाच आधार घेऊन आम्ही आमच्या कार्यामध्ये असलेले जे काही आमची जी सेवा आहे वैद्यकीय खात्यातली, त्या गरजू गरजवंत लोकांना या निमित्तानं देऊन त्यांचंही बरं करावं आणि आमचंही बरं व्हावं या उद्देशानं आमचे मित्र डॉक्टर ढगे आणि आमच्या ताई मिसेस ढगे ह्या दोघांनी या परिसरातील सगळ्या सगळ्या लोकांच्या मदतीनं ही काळे मंडळी जी सगळी आहे या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे कार्य करणारी ही सगळी या क्षेत्रातली मंडळी आहेत. त्यांच्या सहकार्यानं आम्ही जो छोटासा हा कर्मयोगाचा यत्न इथं उभा केला आहे, मला असं वाटतं की याचा अनेक लोकांना उपयोग होईल आणि अविरतपणे डॉक्टर ढगे ह्या भागामध्ये प्रॅक्टिस करत असल्यामुळं हा उपक्रम त्यांनी चांगल्या मोठ्या प्रमाणावर दरवर्षी चालू ठेवतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझ्या वाट्याला आलेल्या पेशंटला बघून मी माझी या ठिकाणी वाणीला विराम देतो.
शुभेच्छा. आषाढी एकादशी.
आषाढी एकादशीच्या या सर्व परिसरातील लोकांना सगळ्यांना माझ्या खूप खूप शुभेच्छा. आणि जे काही वाहिनी आहे आपली यूट्यूब याच्याद्वारे जे आपण हे सगळ्या लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी जो आपण प्रयत्न करत आहात त्याबद्दलही तुमच्या या स्तुत्य उपक्रमाबद्दल तुम्हालाही माझ्या खूप खूप शुभेच्छा.
सुरू. नमस्कार. सर्वप्रथम सर्व भाविक भक्तांना माऊली हॉस्पिटल आणि श्री समर्थ क्लिनिक तर्फे सर्वांना आषाढी एकादशीच्या शुभेच्छा. आज अ, जर सेवा करायची म्हणजे जसं सर्व ईश्वर सेवा, बाकीचे रुग्णसेवा, तर आमची महत्त्वाची सेवा म्हणजे ही रुग्णसेवा आहे. जशा अशा स्त्रिया असतात ज्यांना असं घराकामामधनं वगैरे वेळ मिळत नाही आणि काही आजार असे असतात की ते वेळेतच जर लक्षात आले तर मोठा धोका होण्यापासून आपण लवकर आपल्याला लक्षात आलं तर आपण त्यांना मदत करू शकतो. हे जे आमचं उद्देश आहे ह्या क्लिनिकचं, तर फक्त जनजागृती आहे. म्हणजे इथे येऊन गोळ्या औषधं देऊन ट्रीटमेंट नाही आहे. फक्त काही आजार म- स्त्रियांचे असे असतात जसे अनिमिया, श्वेतपदर, जे वेळेतच लक्षात आले तर मोठे धोका होण्याचे त्याच्यापासून ते वाचू शकतात. म्हणजे जसं कॅन्सर, स्त्रियांचे गर्भाशयाचे कॅन्सर म्हणा, रक्त कमी झाल्यामुळे जे होणारे अनिमिया वगैरे असतात, त्यापासून वेळेतच जर त्यांनी उपचार घेतला, जनजागृती झाली तर त्यांचं आरोग्य चांगलं राहील आणि ते घरची पण सगळ्यांची सेवा चांगली देऊ शकतील. एवढंच माझं म्हणणं आहे. नमस्कार.
समजून आम्ही इथं रुग्णांची सेवा करत आहोत असं ऍड करा.
हां,
अ, नमस्कार, तुमचं नाव सांगा आणि
नमस्कार, मी डॉक्टर जयश्री आढाव. आज आम्ही रवीनगर कौठा येथे विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये एक शिबिर आयोजित केलेलं आहे. सगळेजण पंढरपुरीच्या वारीला जातात, परंतु आम्ही काही कारणास्तव जाऊ शकलो नाही. त्यामुळे इथे जी सेवा केली जाते तीच आपली अ, अ, विठ्ठलासाठी एक प्रकारची आम्ही सेवा इथे केलेली आहे. आम्ही एक शिबिर आयोजित केलेलं आहे. यामध्ये आपण शुगर, बी पी, हाईट, वेट आणि बी एम आय याची सगळी तपासणी, यासोबतच इतर काही तपासण्या देखील इथे आयोजित केलेल्या आहे आणि भक्तजण सगळेजण त्यामध्ये योग्य असं प्रतिसाद सुद्धा आम्हाला मिळत आहे.
रुग्णांना काय सल्ला देतात?
आपल्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपण बऱ्याच वेळा आपल्याला येणारे लक्षणांकडे दुर्लक्ष करतो आणि त्यामुळे आपला जो कमी असणारा आजार आहे हा वाढत जातोय. त्यामुळे अशा शिबिराचा फायदा घेऊन रुग्णांनी व्यवस्थित सगळी तपासणी करायला पाहिजे. विशेषतः महिलांना मी सांगेल की त्यां बऱ्याच महिला असतात ज्यांच्यामध्ये शुगर आणि थायरॉइड अशी बरीच लक्षणं असतात त्यांच्यामध्ये, परंतु ते दुर्लक्षित केले जातात. रोजच्या जे काही त्यांच्यामध्ये धकाधकीचं आयुष्य आहे, रोजची जी धावपळ आहे त्याच्यामध्ये त्या विसरून जातात. तर हे जे शिबिर असे आयोजित केलेलं आहे यामध्ये त्यांनी फायदा घेऊन त्याच्या योग्य त्या तपासण्या करून डॉक्टरांचा सल्ला घेणं खूप गरजेचं आहे.
आज आषाढी एकादशीच्या निमित्तानं सर्व जनतेस, बंधू भगिनी व सर्व आमचे अ, विठ्ठल मंदिराचे स- समितीचे सचिव, अध्यक्ष, माजी नगरसेवक, सगळे रवीनगरचे आमचे रहिवासी, डॉक्टर ढगे साहेब व त्यांची टीम यांचा यांना योग्य दान शिबिर निमित्तानं सर्वांना याचा लाभ घ्यावा आणि जास्तीत जास्त आपल्या भागातून लोक येतील याची सुद्धा आम्ही दक्षता घेऊ आणि डॉक्टर ढगे साहेबांनी त्यांच्या टीमला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो.
या ठिकाणी रवीनगर गृहनिर्माण सोसायटी व विठ्ठल रुक्मिणी संस्थानच्या वतीने दरवर्षी आषाढी निमित्त हजारो भाविभक्तांची सेवा करण्याची, त्यांना विनामूल्य आरोग्य सुविधा या ठिकाणी डॉक्टर ढगे साहेबांना उपलब्ध करून दिली. या सर्व भाविभक्तांचं या आषाढी निमित्त शुभेच्छा देतो त्यांना आणि त्यांना निरोगी आरोग्य लाभो अशी ईश्वरचरणी पांडुरंग चरणी प्रार्थना करतो आणि या सर्व भाविभक्तांनी या ठिकाणी आयोजित केलेल्या प्रसादाचा लाभ घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो.
सर्वप्रथम सर्वांना आषाढीच्या खूप खूप शुभेच्छा. या भागामध्ये डॉक्टर ढगे साहेबांकडनं मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर महाप्रसादाचंही आयोजन करण्यात आलेलं आहे. सर्व जनतेला आवाहन आहे की सर्वांनी नाही का दर्शन घेऊन आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही सर्वांना आग्रहाची विनंती. धन्यवाद.
ना.
हा उपक्रम राबविल्याबद्दल ढगे डॉक्टर साहेब आणि ढगे डॉक्टरांनी साहेब यांनी हा उपक्रम जनतेच्या हितासाठी, आरोग्याचं लोक या वयातल्या आमच्यासारख्या वयातल्या लोकांना मदत म्हणून म्हणा किंवा पांडुरंगाची यांना बुद्धी दिलेली म्हणा, यांना असंच उदंड आयुष्य सेवे करण्या सेवा करण्याचं ईश्वरानं वैभव देवो हीच माझी पांडुरंगाला विनंती आहे.